हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तोंडलीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि खायलासुद्धा तितकीच चविष्ट अशी मी तोंडलीची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर पाहू शकता इथे तोंडली घेतली आहे, तर ती आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. तर खूप जास्त जाड देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही, अशा पद्धतीने आपल्याला ही तोंडली कट करून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा तोंडली कट करून घ्या. तर पाहू शकता त्याचा पुढचा आणि पाठीमागचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि पाहू शकता बरेचदा तोंडली अशी लालसुद्धा असते, तर ती तोंडली लाल तोंडली आपल्याला घ्यायची नाही आहे. तर अशा पद्धतीने जी हिरवी तोंडली असते तीच आपल्याला घ्यायची आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व तोंडली कट करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे सर्व तोंडले कट करून घेऊया. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता जाड जी तोंडली असते ना ती बहुतेकदा आहे ना लालच निघते, त्याच्यामुळे तुम्ही आहे ना तोंडली घेताना नेहमी अशी पातळ अशी आकाराची घ्यायची. जी जाड तोंडली असते ती बहुतेकदा लालच निघते. तर पाहू शकता अशाच पद्धतीने मी सर्व तोंडली कट करून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते पुढचं. तर पाहू शकता इथे सर्व तोंडली मी कट करून घेतले आहे. तोंडल्या आपण कट करायच्या अगोदर धुवून घेतली होती, त्यामुळे त्याला आत्ता आपण पुन्हा धुवायचं नाही आहे. आता इथे वाटण्यासाठी काही साहित्य घेतले आहे. तर 8 ते 9 मिरच्या घेतल्या आहेत हिरव्या, लसूण घेतला आहे आणि जिरं घेतलं आहे. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे छान असं बारीक मी वाटून घेतलं आहे. आता हे साईडला ठेवून देऊया आणि इथे गॅसवरती एक कढई ठेवायची आहे. त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. आता इथे मी जिरे घालणार नाही आहे, कारण की वाटताना मी जिरे घातले होते. त्यानंतर इथे 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. मोहरी आणि कढीपत्ता छान तडतडला की यामध्ये आपण जे आपण वाटून घेतलं होतं मिरची, लसूण आणि जिरं, ते वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि 1 मिनिटभर आपल्याला हे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरचीचा जो कच्चेपणा असतो तो निघून जातो.
तर पाहू शकता इथे मी 1 मिनिटभर ही मिरची परतून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. तर अगदी पाव चमचा छोटा जो असतो ती आपल्याला हळद घालायची आहे. आता हळदसुद्धा आपल्याला तेलामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. हळद मिक्स करून घेतली की त्यामध्ये जी तोंडली आपण कट करून घेतली होती ती सर्व तोंडली आपण कढईमध्ये घालून घ्यायची आहे. तोंडली कढईमध्ये घालून घेतली की पुन्हा ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता यावरती आपल्याला थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा आहे, जेणेकरून भाजी खाली लागणार नाही. आता यावरती आपल्याला झाकण ठेवून गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि एक 5 मिनटं आपल्याला ही तोंडली शिजवून घ्यायची आहे. अधूनमधून आपल्याला झाकण काढून भाजी चेक करायची आहे. तरी ते मी अधूनमधून 2 वेळा भाजी चेक केली होती. आता पुन्हा आपण झाकण काढून एकदा तोंडली हलवून घेऊया आणि पाहूया शिजली आहे का. तर पाहू शकता तोंडली आपली व्यवस्थित शिजली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही तोंडलीच्या भाजीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.